ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणाऱ्या व्यक्तीसोबत काय घडतं हे आज आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे तुमचं आयुष्य बदलू शकतं जर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपता तर हे एका कारण तुमचं आयुष्य चिरकालासाठी बदलू शकतं, असं की कोणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे 5 शक्तिशाली अक्षरांचा एक पवित्र दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चार नाही आहे तर पंचमहाभूतांचं प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकरांचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू असं म्हणतात. त्यांचा या मंत्राचा जप केल्यानं तुमच्या सर्व इच्छा तसंच संपूर्ण शरीर आणि मन, आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर तुमच्यासोबत काय घडतं? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो ही भगवान शिवांच्या चरणी प्रार्थना करते. आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच कमेंटमध्ये आठवणीने पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी माता असं लिहायला विसरू नका. तर बघा, बेडवर झोपताना ओम नमः शिवाय जपल्याचे 20 अद्भुत आणि अज्ञात परिणाम आपल्याला पाहायचे आहेत. त्यामधील पहिला, स्वप्नामधून भगवान शिवांचं संकेत मिळतात. बघा, शास्त्रात सांगितलं आहे की झोपेच्या वेळी मन अर्ध जागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्रजप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळं अनेक वेळा भगवान शंकरांचं स्वप्नात दर्शन किंवा संकेत किंवा संदेश मिळतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ अशुभ घटना आपल्याला आधीच समजतात. आपण त्यानुसार आपल्या जीवनातील योग्य निर्णय घेऊ शकतो. शिव आपल्याला आधीच तारतो असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर दुसरा, मनाचे शुद्धीकरण आणि शांत चित्त. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक शांत आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते असं शास्त्रात लिहिलं आहे. ज्याची शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ असतं, शुभ होतं. ओम नमः शिवाय हा भगवान शिवांचा महान शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवाय जप करण्याचे फायदे इतके अविश्वसनीय आहेत की ते तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकतील. हे भगवान शिव आहेत जे महान आहेत, जे सर्व काही जाणतात, जे सर्वव्यापी आहेत आणि जे संपूर्ण जगाचे रक्षण करतात. तर बघा मैत्रिणींनो, आपण तिसरा उपाय जो पाहणार आहोत, नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्री हा काळ अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. ओम नमः शिवाय जप तुमच्याभोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळं कोणताही अंतेंद्रिय काळी शक्ती किंवा नजर तुमची नुकसान करू शकत नाही, काळी शक्ती किंवा काळी नजर. त्याच्यानंतर चौथा मुद्दा, मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितृचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितृ प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादानं तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी नष्ट होण्यास मदत होतात. पाचवा, कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला सगळं शरीरातील ऊर्जेचं चक्र संतुलित करतं. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय जप केल्यानं विशेषतः थर्ड I चक्र आणि रुद्रचक्र सक्रिय होतं, ज्यामुळं तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, 6 नंबर, झोपेतही मंत्रजप जर सुरू राहतो म्हणजे जपाचा प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलं जातं की जे झोपताना जप करतात त्यांच्या स्वप्नही जपाचं असतं. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. ते सबकॉन्शियस लेवलवर कार्य करतं आणि आयुष्यात शांती, समाधान आणि सुख मिळत जातं. नंबर 7, मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्य मंत्र जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात आणि इच्छा एकदा निवृत्त झाली म्हणजे अनंत ब्रह्मांड मोडून भगवान शिव ती पूर्ण करतात आणि भक्तांचे मन आपल्या सदैव आपल्या भक्तीत राहील असं करतात. एवढं निस्वार्थी प्रेम फक्त भगवंतच आपल्या भक्तांवर करू शकतो. त्याच्यानंतर नंबर 8, लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेलं काम मार्गी लागतं. ज्याच्या नशिबात बघा सतत अडीअडचणी, अडथळे येतात त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. नंबर 9, स्वप्नातील भविष्यकथन, भविष्यदर्शी त्याची क्षमता वाढते. हा एक गुण परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळालेले दिसून आलेले आहेत. नंबर 10, घरातील नकारात्मक ऊर्जा जी काही आहे ती निघून जाते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि जी तुमच्या बेडरूममधील वातावरण म्हणजे वाईट ऊर्जा, निगेटिव्हिटी जी असते ते नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेचे आपल्याला हळूहळू अनुभूती यायला लागते बघा. नंबर 11, उपकात सकारात्मक विचारांची बीज रोवली जातात. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. ओम नम शिवाय हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. नंबर 12, शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल घडून येतात. हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसं की अचानक उत्तम नोकरी मिळणं, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरं होणं, कोणाशी एखादे संबंध खराब झाले असतील तर ते संबंध पुन्हा जोडणं. नंबर 13, काळाच्या पलीकडचा आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच काळाच्याही पलीकडे असणारे आहेत. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. नंबर 14, आपल्या आत दडलेली जी योगशक्ती जागृत होते बघा. म्हणजे शिवा हा योगियांचा राजा योगेश्वर आहे. रोज रात्री तुम्ही जर जप करत असाल तर त्यामुळं तुमचं अंतर्मन हळूहळू तिथे जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळून जाते. आणि त्याच्यानंतर नंबर 15, ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्रीच्या प्लेस त्याचा प्रभाव वाढतो, कारण मंगळदोष, राहू केतूचे त्रास, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी होतात. नंबर 16, मुलांच्या भवितव्यासाठी रक्षा कवच तयार होतो. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवायचा जप करतात त्यांची मुलं शांत, अन्नधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनावर देवाचं विशेष संरक्षण कवच तयार होत असतं. नंबर 17, स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचं आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितलं आहे की स्त्रीच्या संकल्पनाच प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवाय जप करून झोपत असेल तर तिच्या पतीचं आरोग्य, समृद्धी आणि यश वृद्धिंगत होते. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी नित्यनियमाने दररोज करावा. नंबर 18, मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवपुराणात असं म्हटलं आहे, जो जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनामाचं स्मरण होईल. मृत्यूसमयी शिवनाम घेतल्यास आत्म्याला उच्च गती मिळते आणि पुनर्जन्म सुलभ व मंगलमय होतो. ध्यान आणि नामजपाचे एकाग्रता, लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर खूप चांगले फायदे होतात. कारण नामजप आणि ध्यान केल्यानं मेंदूत लक्षणीय बदल होतात. जसं की भगवान शिवांची पूजा करताना आणि त्यांच्या उत्साही मंत्राचा जप करताना असं झालेलं तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल. नकारात्मकता दूर होते. ओम नमः शिवाय या मंत्रामुळं जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मकता ऊर्जा काढून टाकता आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आकर्षित करता. मन शांत होण्यासाठी मदत होते. ज्या दिवशी तुम्हाला खूप तणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हे तणावमुक्तीचं काम करतं आणि तुमचं मन शांत करतं, आराम करण्यास मदत करतं. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला इंद्रियावर नियंत्रण देतं. ओम नमः शिवाय हा शक्तिशाली मंत्र आहे. त्याचा जप केल्यानं तुम्हाला तुमच्या इंद्रियांवर ताबा मिळण्यास मदत होते. हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. तर या मंत्राचा नक्कीच तुम्ही जप करू शकता. ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. ओम नमः शिवायचा जप केल्यानं तुम्ही ग्रहांचे नकारात्मक प्रभाव काही प्रमाणात कमी करू शकता. अकाली मृत्यूची भीतीसुद्धा दूर होते. अनेक लोक अकाली मृत्यूला घाबरतात, तर या मंत्राचा जप केल्यानं ही भीती तर दूर होतेच, पण अकाली मृत्यूची शक्यताही कमी होते. नंबर 20, सर्व प्रकारच्या संकटांपासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे भगवान शिवांशी थेट जोडणारा दुवा आहे. रोजच्या जीवनातील अपघात, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा एक मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच ठरतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपवत नसतो, आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतो. त्यावेळी जर आपण देवांशी संपर्क केला ना तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध हे सर्व काही एक वेगळं वळण घेऊ शकतात. म्हणूनच आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज 11 वेळा किंवा शक्य असल्यास 108 वेळा आणि ओम नमः शिवाय या जप करत जा मंत्राचा. मग बघा आयुष्यात कसे काय बदल घडतायत. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त 5 मिनिटे द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त 11 वेळा म्हणा ओम नमः शिवाय आणि अनुभव घ्या या जादूचा. जर अभ्यासात नापास झालात, तुम्ही नोकरी गमावली असेल, तुम्हाला नोकरी मिळू शकत नाहीये, हे परिचित वाटतं का? तुम्हाला अशी समस्या आहे का? तर तुम्हाला संतान हवं आहे किंवा तुमचं लग्न लवकर व्हावं आणि योग्य जोडीदार मिळावा यासाठी पण हे सूत्र लागू केल्यानंतर हे सर्व बदलतं. जर तुम्ही देवाला एकाग्र करून 1008 वेळा ओम नमः शिवाय जप केला तर तुम्ही सर्व दुःखांपासून मुक्त व्हाल.
कारण मला देवावर विश्वास आहे की ते नकारात्मक ऊर्जा आणि दुःखापासून आपलं नक्कीच संरक्षण करतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.